हा केलं का? ग्रुपला लिंक दिली तर रोल रोल सर.
यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, दौंड तालुक्यामध्ये अंबिका कला केंद्र हे शासन मान्यताप्राप्त कला केंद्र आहे. या कला केंद्रामध्ये एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या सुमारास त्या कला केंद्रामध्ये कला अ, अ, रूममध्ये फायरिंग झाल्याची घटना घडलेली होती, अशी माहिती मीडियामार्फत आमच्यापर्यंत पण आलेली होती. या
यवत पोलीस स्टेशन हद्दीतील चौफुला कला केंद्र या ठिकाणी, अंबिका कला केंद्र या ठिकाणी सोमवारी रात्री संगीतबारी चालू असताना गोळीबार करण्यात आला होता. हवेमध्ये हा गोळीबार करण्यात आला होता. या काही दोन दिवसानंतर या घडलेल्या घटनेचा खुलासा करण्यात आला आणि आज त्या संदर्भामध्ये बिरादार यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याचप्रमाणे दौंड विभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस यांनी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या घटनेची सखोल चौकशी करून आज प्रेस घेतलेली आहे.
साडेदहा ते साडे अकराच्या सुमारास घटना घडलेली आहे.
आमच्या सोबत आहेत. अ, सर, गुन्हा दाखल झालेला आहे. किती लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गोळीबाराचं नेमकं काही कारण काय?
दिनांक एकवीस जुलैला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या सुमारासची ही घटना आहे. एकूण चार लोकांवर
या घटनेच्या संदर्भामध्ये गणेश बिरादार हे माहिती देत आहे. अंबिका कला केंद्र या ठिकाणी सोमवारी रात्री हवेत गोळीबार करण्यात आला होता. या ठिकाणी संगीतबारी चालू असताना ही घटना घडल्याचे बोलले जात आहे आणि या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाने चौकशी चालू केलेली आहे. अंबिका कला केंद्र या ठिकाणी गोळीबार झालेल्या प्रकरणी पोलीस प्रशासन तपास करत असताना या ठिकाणी बरंच
चौकशी आता सुरू करण्यात आलेली आहे आणि
या ठिकाणी सोमवारी रात्री गोळीबार हवेत गोळीबार करण्यात आला होता.
ऐका व्हिज्युअल व्हिज्युअल ऐका व्हिज्युअल घ्या ना एक.
काही त्यानुसार गोळीबार नेमका कशासाठी झालेला आहे, काय कारण होतं हे अद्यापर्यंत समजू शकलेलं नाहीये.
साडेचार पाच वाजता आहे ना, आमची चौकशी झाली ना क्लिअर, आम्ही तुम्हाला स्टेटमेंट वगैरे बाहेर देतो.
मात्र त्या दृष्टिकोनातून चौकशी देखील आता सुरू करण्यात आलेली आहे.
हा, यवतला यवतला या तुम्ही चार साडेचार वाजता.
पोलीस या सगळ्या घटनेची माहिती घेताना आपल्याला हॅलो हॅलो.
यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दौंड तालुक्यामध्ये वखारी या ठिकाणी अंबिका कला केंद्र आहे, जे ज्याला शासन मान्यता प्राप्त आहे. त्या ठिकाणी दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या सुमारास हवेत फायर केल्याची एक घटना घडलेली होती. या अनुषंगाने दिनांक एकवीस आणि बावीस तारखेला दोन तारखेला वेगवेगळ्या माध्यमातून या बातम्या बाहेर येत होत्या. त्या अनुषंगाने दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी एन्क्वायरी करत होते, परंतु तिथून कुठलीही ऑथेंटिक माहिती आम्हाला अद्यापपर्यंत कोणी दिलेलं नव्हतं. पण आज रोजी तेथील जे मॅनेजर आहेत बाबासाहेब आमदारे त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या दरम्यान अंबिका कला केंद्र या ठिकाणी हवेत फायर झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने बाबासाहेब आमदारे अंबिका कला केंद्राचे मॅनेजर यांनी पोलीस स्टेशनला येऊन रीतसर फिर्याद दिलेली आहे. त्यामध्ये बाबासाहेब मांडेकर, गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम असे हे त्या कला केंद्रामध्ये संध्याकाळी साडेसात वाजता गेलेले होते आणि रात्री साडे अकराच्या सुमारास त्यांनी त्या ठिकाणी हवेत फायर केलेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने यामध्ये कोणीही जखमी नाही किंवा कुणावरही फायर केलेला नाही आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Thank you.
नेमकं ही माणसं
मुलगी एक जखमी झाल्याची अशी चर्चा होती.
यामध्ये मी सांगितलं की याच्यामध्ये कुणावरही फायर झालेला नाही आहे, कुणीही जखमी नाही आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.
हे जे नावं घेतले ते नेमकं कोण आहे, कोणाशी संबंधित आहे?
हे जे नावं आता एफ I आरमध्ये आलेले आहेत, आता तपास करणं सुरू आहे. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला कळेल माहिती की हे लोक कोण आहेत. एफ I R आता दाखल झालेली आहे, होत आहे.
गोळीबाराचं कारण
नाही, आता ते हे लोकांना ताब्यात घेतल्यानंतरच कळेल की यांनी गोळीबार का केला आहे.
काय प्राथमिक माहितीत आले रा- राजकीय नेत्यांशी काय यांचे जवळीक संबंध आहेत वगैरे?
काही आता आता तपास पुढला सुरू आहे. आमच्याकडे ही नावं प्राप्त आहेत, त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला समजेल पुढे तपासामध्ये काय.
ही घटना समोर
दाबण्याचा प्रयत्न केला होता का? कारण घटना होऊन बराच
हे प्रकरण दाबण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तेव्हा एकूण तीन कला केंद्र या भागामध्ये आहेत ज्यांना शासन परवाना आहे. तिन्ही कला केंद्रावर जाऊन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे त्र्याहत्तर तीन प्रमाणे पोलीस गेले ट्वेंटी फोर आवर याच्यामध्ये इन्क्वायरी करत आहेत. त्यामुळे दाबण्याचा प्रश्न येत नाही. याच्यामध्ये आत्तापर्यंत आमच्याकडे कोणी विक्टीम आलेलं नव्हतं, कंप्लेनंट आलं नव्हतं किंवा फायरिंग झाल्याची माहिती कोणी पुढे येऊन आम्हाला देत नव्हतं. हा दाबण्याचा कुठलाही प्रकार नाही आहे. आता आम्ही त्यांना जाऊन विश्वासात घेऊन मग खात्री त्यांना झाल्यानंतर त्यांनी आम्हाला ही माहिती डिस्क्लोज केलेली आहे. त्याच्यामध्ये हवेत फायर झालेला आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही घटना अनुचित त्याच्यामध्ये घडलेली नाही.
घटना घडली त्यावेळेस घटना घडली त्यावेळेस गुन्हा दाखल का नाही केला मग त्यांनी?
तर मालकांनी लपून का ठेवला?
नाही, त्यांनी ते घाबरलेला होता, त्यांनी दिलेला आहे याच्यामध्ये की या घटनेच्या अनुषंगाने तो घाबरलेला होता आणि तक्रार आपल्याकडे दिलेली नव्हती त्यांनी.
सांगितलं का नाही?
आता पुढील गोष्टी आणि आपण तपासामध्ये त्याच्यामध्ये
नाही, वेळेचं काही बंधन आहे की नाही? रात्री बारा एक वाजेपर्यंत चालत असेल, अशा घटना घडतील, अशा घडू नये
निश्चितपणे त्या त्यांना वेळेचं बंधन आहे आणि त्यांना जे परवाना दिलेला आहे त्याचे रूल्स रेग्युलेशन या अनुषंगानं खात्री नियमितपणे करण्यात येते, तपासण्यात पण येते. ही घटना साडेदहा ते साडे अकराच्या दरम्यान आहे. वेळेच्या परवान्यामध्ये आहे.
लोककलेमध्ये असणाऱ्या की महिलांचे आणि सराईत गुन्हेगारांचे जास्त संबंध असतात आणि ह्या ठिकाणी अनेक वेळा अशा घटना घडल्यात, पण ह्या महिलांची चौकशी होत नाही. ह्या महिलांवरती आपण काही पोलिसांना येऊन काही चौकशी करणार आहात ह्या महिलांच्या?
नाही, अशी कुठली काही स्पेसिफिक घटना तक्रार दिली असेल तर निश्चितपणे एन्क्वायरी होईल.